देशाची सेवा करण्यासाठी सीमेवर आपले सैनिक तत्परतेनं कार्य करतात. नागरिकांनी आजी आणि माजी सैनिकांच्या कार्याचा आदर्श घेऊन शिस्तीचं पालन करावं, असं दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी केलं आहे. भारतीय माजी सैनिक संघ दिंडोरी यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कारगिल विजय दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानावरून शेगर बोलत होते. सैनिक हे आपले रक्षक असून त्यांच्याप्रती आदर ठेवून नागरिकांनी, युवकांनी जीवनात शिस्तीचं पालन करावं. युवकांनी त्यांची प्रेरणा घेऊन देशसेवा करण्यासाठी पुढे यावं. यावेळी व्यासपीठावर पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, जनता इंग्लिश स्कूलचे प्राचार्य रमेश वडजे, संस्कृती लॉन्सचे संचालक शिवाजी जाधव, संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक पंडितराव खांदवे, संघाचे तालुका अध्यक्ष भारत खांदवे, ॲग्रिसर्चच्या संचालिका संगीता खांदवे, डॉक्टर मेघा टर्ले, डॉक्टर संदीप गोसावी हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शहीद यशवंत ढाकणे, शहीद प्रसाद क्षीरसागर, भारत माता यांच्या प्रतिमेस शहीद परिवार आणि मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आलं. दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलच्या गीत मंचाने स्वागत गीत सादर केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाराष्ट्र राज्याचा गुणवंत शिक्षक पुरस्कार प्राप्त गुणवंत शिक्षक विलास जमदाडे सर यांनी केलं. प्रास्ताविकातून त्यांनी कारगिल विजय दिनाची संपूर्ण माहिती सांगितली. उपस्थित मान्यवरांचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. शिवचरित्रकार कुमारी साक्षी ढाके हिनं कारगिल युद्धाच्या लढाईमध्ये कामगिरी केलेल्या शूरवीरांची माहिती सांगितली. यावेळी कारगिल युद्धामध्ये सक्रिय असलेले दिंडोरी तालुक्यातील 14 शूरवीरांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या विजय देवरे आणि भारत नागरे यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. संघाच्या वतीनं 2023च्या वर्षाचा सैनिक मित्र पुरस्कार ज्येष्ठ मार्गदर्शक पंडितराव खांदवे यांना उपक्रमशील शिक्षक पत्रकार संतोष कथार यांना जाहीर झाला. सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र देऊन संतोष कथार यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. दिंडोरी जनता इंग्लिश स्कूलच्या संगीत शिक्षिका अपर्णा देशपांडे यांनी ए मेरे वतन के लोगो हे देशभक्तीपर गीत सादर केलं. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. KRT high school मोहाडीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर वेशभूषेसह समूह नृत्य सादर करून श्रोत्यांची वाहवा मिळवली. कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले शाळेचे विद्यार्थी, DJ Phaltan अकॅडमीचे विद्यार्थी, मार्गदर्शक शिक्षक यांचाही सन्मान यावेळेस करण्यात आला. भारतीय माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत खानवे यांनी कारगिल सक्रिय योद्धा या विषयावर स्वतःचा अनुभव सांगून माहिती दिली. डॉक्टर मेघा टर्ले यांनी आरोग्यविषयी माहिती सांगून प्रमुख पाहुणे प्राचार्य रमेश वडजे यांनी माजी सैनिकांच्या कार्याची माहिती सांगून कारगिल दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी भारतीय माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी माजी सैनिक परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष कथार यांनी तर आभार मेजर दिलीप शार्दूल यांनी मानले. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.